जय जय रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. आत्ताच कुठे तिरुपती बालाजीच्या प्रसादाचा वादविवाद संपत नाही की तितक्यात हा व्हिडिओ सर्वांच्या समोर व्हायरल झालाय. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त हिंदू धर्मीय लोकांनीच पाहावा, ना की तथाकथित भाईचारा निभवणाऱ्या लोकांनी आणि सेक्युलर लोकांनी. ह्या व्हिडिओपासून शक्यतो लांब राहा. त्याचं कारण असं आहे की सहन होणार नाही. एक भाऊ एका घरामध्ये राहून जर घरासाठी पैसे जमवत आहे आणि त्याच घरात दुसरा भाऊ जर त्या घराला नुकसान पोहोचवत आहे तर भाईचारा आम्हाला मुळीच नकोय. हीच लोक आपली सण उत्सव आल्यानंतर टोळीने येऊन आपल्यावर दगडफेक करतात. ही भाऊ म्हणण्याच्या लायकीची तरी आहेत का? त्यामुळे रोजच्या रोज अशाच प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तरी सुद्धा ते पाहूनही जर आपण शांत असू आणि ते देतील ते खात असू तर आपलं वाचणं अवघड आहे. ते आपल्याला खाण्याच्या बाबतीत सर्वच बाजूनी संपवत आहेत. त्यांनी थुंकलेलं खाल्ल्यावर आपल्या पोटात जाऊन निश्चितपणे रोग वाढणारच आहेत. एवढं कळत असूनही जर झोपलेला हिंदू वेडा होऊन समोर शत्रू कोण आहे हे विसरून जर आपल्याच घरातल्या सख्यांशी भांडत आहे तर निश्चित ह्याचा फायदा दुसऱ्यांना होणार. आणि हीच गोष्ट आपण इतिहासापासून पाहत आलेलो आहोत. ऑर्गॅनिक खाण्याच्या नादात आणि चांगलं चांगलं खाण्याच्या नादात आपण ह्यांनी पेरलेलं विष तर खात नाहीयेत ना? मी कुठल्या धर्मविशेष यांच्या विरोधात नाहीये, पण जे काही खाताल ते चांगलं आणि योग्य निरखून पारखून खावं हीच माझी इच्छा. खजूर खा किंवा इतर अन्य उपवासाचे पदार्थ खा. जय हिंद, जय वंदे मातरम.